त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा.
एसआयटी नंतर आता
मला मी काय म्हणतो, राष्ट्रवादीतल्या अंतर्गत प्रश्नाच्या बाबतीत माझ्यासारख्या पामरानं मज पामराने काय बोलावे?
आता न्यायालयीन समिती काल गठीत करण्यात आलेली आहे. माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय. तुम्हाला वाटतं आता याच्यातला फास आवळला जातोय आणि एसआयटी नंतर काही
शंभर टक्के एखादी जरी त्रुटी एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी.
वाल्मिक कराडच्या सोबतीने वाल्मिक
सिम कार्ड कोणाकडं?
अमेरिकेतली नोंदणी असलेली सिम कार्ड मिळालेलं आहे.
वाल्मिक कराडकडे अमेरिकेची नोंदणी असलेलं सिम कार्ड होतं आणि त्यातून तो अनेकांना धमकी देत असल्याचं आता समोर आलंय.
हे बघा, आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका सतरा सतरा मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा. वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा.
एसआयटी नंतर आता
मला मी काय म्हणतो, राष्ट्रवादीतल्या अंतर्गत प्रश्नाच्या बाबतीत माझ्यासारख्या पामरानं मज पामराने काय बोलावे?
आता न्यायालयीन समिती काल गठीत करण्यात आलेली आहे. माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय. तुम्हाला वाटतं आता याच्यातला फास आवळला जातोय आणि एसआयटी नंतर काही
शंभर टक्के एखादी जरी त्रुटी एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी.
वाल्मिक कराडच्या सोबतीने वाल्मिक
अमेरिकन सिम कार्ड असल्याचं समोर आलेलं आहे.
SIM card कोणाकडं?
अमेरिकेतली नोंदणी असलेली सिम कार्ड मिळालेलं आहे.
वाल्मिक कराडकडे अमेरिकेची नोंदणी असलेलं सिम कार्ड होतं आणि त्यातून तो अनेकांना धमकी देत असल्याचं आता समोर आलंय.
हे बघा, आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका सतरा सतरा मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देत होता, वापरत असेल, तेही करत असेल. आका काय काय नाही करू शकत. आकाचा बाका पन्नास पन्नास लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका. ठराविक लोकांना म्हणतोय मी, लोकांना शब्द वापरतो, तुमचं तुम्ही समजून जा.
हा, वाल्मिक वाल्मिक कराडच्या पत्नीने
हा,
खंडणी प्रकरण आणि
तुमच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे सुरेश धस यांचेही काही व्हिडिओ आहेत, ते मी योग्य वेळ आल्यावरती.
कोणी कोणी कोणी
वाल्मिक कराडच्या पत्नीने.
माझ्या हो, हे बघा, मी त्या माऊलीबद्दल काय बोललो का? महिला आहे ती माझी भगिनी, माझ्या भगिनीने केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही. कोणताही पुरुष असेल त्यांनी माझ्यावरती आरोप करावे. व्हिडिओ हे ते, अरे कुठंच काय सापडू शकत नाही हो. लय लय धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलेलो आहे, माझ्या काही व्हिडिओ व्हिडिओ सापडणार नाही. हा, नाही नाही नाही, मला त्या माऊलीबद्दल काहीच बोलायचं नाही. ती माझी बहीण आहे, माऊलीवर मी बोलणार नाही. हा, त्यांच्याच कुणी पुरुषाने बोललं तर त्याला मात्र उत्तर देईल. आकाने आकाला आकाने दिलं तरी हरकत नाही भविष्यामध्ये.
पण अशा आरोपींच्या माध्यमातून समाज समाजाची ढाल बनवून समाजाचे अनेक कार्यकर्ते.
खंडणी
हे काही नाही, समाजाचे कार्यकर्ते वगैरे नाही. हे फेसबुक व्हॉट्सअप रील्सवरती हे जे एकदम जे पोरं आहेत, ज्यांचं ऑलरेडी ह्या लोकांमुळं वाटोळं होऊन बसलेलं आहे, ज्या पोरांनी पुस्तकं हातात घ्यायच्या ऐवजी, अभ्यास हातात घ्यायच्या ऐवजी हे नको त्या लोकांचे रील्स बघत बसतेत. ते रील्स बघे एक ॲटम नवीन तयार झालेला आहे, त्यातले हे पोरं आहेत, बाकी काही नाही. चल,
खंडणी प्रकरण खंडणी प्रकरण आणि खून प्रकरण एकमेकांशी कनेक्ट आहे, त्यामुळे वाल्मिक कराडला जामीन मिळू नये.
शंभर टक्के खंडणीला खंडणीला आडवा आला म्हणूनच संतोष देशमुख, हे कोण मी नाही सांगत, एस आय टी सांगते. त्याच्यामुळं हे जे एस आय टी सांगते ना, ते एस आय टी खरं बोलेल ना. आम्ही काही बी बोलू पॉलिटिशियन, पण एस आय टी काय म्हणते, रिमांड जो अर्ज आहे कालचा, त्याच्यात जी एस आय टी म्हणते ती हेच म्हणते की खंडणीच्या आडवा आला म्हणून संतोष देशमुखला संपवला.
आज
हा.
एक संजय राऊतांपासून सगळे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत देशमुखांपर्यंत आता आरोप करत आहेत.
आज जो सैफ अली खानवरती हल्ला झाला, त्याचं बीड प्रकरणाशी कनेक्शन जोडलं जात आहे. बीड पासून मुंबईपर्यंत आता कोणी सुरक्षित नाहीये असा आरोप केला जातोय.
ते चोरी करायला आलतं वाटतं ते सैफ अली खान. काय तुम्ही हिरोईनला हिरोईनला तुम्हीच जास्त डिमांड देता, आमच्या इकडं काय एवढं नाही. त्याला मारला असेल ना तर त्याला बी अटक करा ना. अहो, संभाजीनगरमध्ये काल परवा एका मुलाचा जागेवरती मर्डर झालाय, तुमच्याकडे बातमी सुद्धा नाही. सैफ अली खानच्या बातमीमध्ये असा मर्डर झालेला तुम्ही का डावलता? त्याला बी जरा हे द्या ना प्रसिद्धी. कॉलेजच्या पोराचं झालंय. हा, ओके. वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा.
एसआयटी नंतर आता.
मला मी काय म्हणतो, राष्ट्रवादीतल्या अंतर्गत प्रश्नाच्या बाबतीत माझ्यासारख्या पामरानं मज पामराने काय बोलावे?